गावाची परिस्थिती पाहता, तिथं रस्ते करणं पाहता, नगरपालिका जनरल फंडाची परिस्थिती पाहता गाव तर केलं पाहिजे. म्हणून नवीन दीडशे कोटीचा प्रस्ताव शासनाकडं या मंगळवार बुधवारी आपण सादर करतोय. आरसीसी आरसीसी कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते, कारण भाऊ प्रश्न असा आहे की तिथं डांबरीकरण केला की आजचा रस्ता पुढच्या वर्षी उकडतोय, मग त्याचा मेंटेनन्स करण्या एवढी जनरल फंडाची ती परिस्थिती नाही. कारण गाव अकरा स्क्वेअर माईल मधलं गावाचे रस्ते जर दरवर्षी करायचे झाले तर करोडो रुपये नुसते आपले ह्याच्यावर जातील. त्यासाठी दीडशे कोटीचे आर सी सीचे रस्ते करण्याचं हे मंगळवार किंवा बुधवारी आपण ते करतोय, जेणेकरून जे गाव उकरल ते गाव परत पूर्ववत करण्याची जबाबदारी आपली आहे. त्याचबरोबर आज फिश मार्केटची परिस्थिती आपण पाहतोय. फिश मार्केट जवळजवळ अत्यंत दुर्गंधी आहे. आज लोकांना खूप त्रास होतोय, तिथल्या आतल्या दुकानदारांना त्रास होतोय, तिथं सुविधा नाही, लोकांना बाहेरून येणाऱ्या लोकांना तिथं सुविधा नाही. चांगल्या धर्तीवरती भाऊ एक मटण असेल, नदीचा मासा असेल, समुद्राचा मासा असेल, सुकी मासळी असेल, चिकन असेल किंवा इतर जे मसाल्याचे दुकान असतील, ह्या सर्वांसाठी अत्याधुनिक पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं फिश मार्केट आपल्याला करायचं आहे, जेणेकरून महाराष्ट्रातील लोक तिथं पाहायला, जसं आज बारामतीच बघायला जातात तसे आपले फिश मार्केट तिथं पाहायला येतील आणि एका छताखाली पार्किंग सहित पार्किंग सहित तिथं आपण फिश मार्केटची एक अतिशय चांगली संकल्पना तिथे वापरतोय, जेणेकरून त्या मंडईमध्ये जुनी जी भाजी मंडई आहे सुद्धा त्या सुद्धा किरकोळ काय करेक्शन्स आहेत त्यामुळे गाड्या जात नाहीत, ते सुद्धा आपण करेक्शन करतोय, जेणेकरून वाहन चालक आपला किंवा टू व्हीलर वाला मोटर राहू दे, तो फिश मार्केटमध्ये जाऊ दे, भाजी मंडईत जाऊ दे, तो टू व्हीलरवरनं तिथपर्यंत पोहोचला पाहिजे. त्याशिवाय त्या मंडईच्या बाहेर जी मंडई बसत्या, कोर्टापर्यंत येऊन बसत्या आमच्या खाली पाक राधेश्याम डेअरीपर्यंत जात्या, ती बंद होणार नाही. तो दररोजचा कचरा असेल, हे असेल. त्याबरोबर भाऊराव पाटील पुतळ्याची.